नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
हॅवेल्स प्रॉडक्ट्सच्या नवीन शॉपचे उद्घाटन. छत्रपती संभाजीनगर शहरात उस्मानपुरा भाजीवाला havells galaxy तिचे गोविंद इंटरप्राइजेस नावाचे नवीन दुकान. नवीन दुकानाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. हॅवेल्सची प्रमुख वैशिष्ट्ये: वायर्स आणि केबल्स वैशिष्ट्ये: आग लागण्याचा धोका कमी, उच्च दर्जाचे तांबे, कमी वीज नुकसान, जास्त टिकाऊपणा, दीर्घकाळ सुरक्षित वापर, उष्णता सहनशील, जास्त लोडमध्येही सुरक्षित, शॉर्ट सर्किट आणि ओव्हरलोड प्रोटेक्शन, लांब आयुष्य, आकर्षक डिझाईन्स, एल ई डी तंत्रज्ञान, कमी वीज वापर, जास्त आयुष्य, उत्तम प्रकाश, पर्यावरण पूरक आहे. घरगुती उपकरणे या जलद गरम होणारे गिझर, मजबूत मोटर, सोपे वापर आणि मेंटेनन्स, ए सी व अप्लायन्सेस, जलद कूलिंग, इन्व्हर्टर टेक्नॉलॉजी, कमी वीज bill, smart A C, WiFi control, भारतीय हवामानासाठी design, industrial products, heavy duty design, जास्त कार्यक्षमता, सोलर रेडी सोल्युशन्स, दीर्घकाळ चालणारी गुणवत्ता. एकूणच हॅवेल्सची ताकद सुरक्षितता, ऊर्जा बचत, उच्च गुणवत्ता, भारतीय परिस्थितीनुसार डिझाईन. हॅवेल्स ग्राहकांसाठी कोणते प्रॉडक्ट जास्त असल्याचे दुकानाच्या मालकांनी सांगितले.
इलेक्ट्रिकल शॉपचं उद्घाटन झालं, तुमच्या वतीने त्यांना काय शुभेच्छा देणार?
हा खरं म्हणजे संभाजीनगर शहरामध्ये हा एक मानाचा तुरा असं म्हणलं जाईल. आणि आत्ता हॅवेल्स कंपनी जी आहे ह्या याचे प्रॉडक्ट्स हे सगळे जनसामान्यापर्यंत पोचलेले आहे आणि सगळ्यांमध्ये त्याची क्रेज आहे. मी बजाज फॅमिलीला आणि नमिता बजाज, मधुसूदन बजाज आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना मनापासून खूप शुभेच्छा देते. आणि त्यांनी हे जे शोरूम सुरू केलेलं आहे हे संभाजीनगर नव्हे तर मराठवाड्यामध्ये सुद्धा हे चांगलं नावारूपाला येईल याची मला खात्री आहे. कारण जिथे विश्वास असतो, खात्री असतो, तिथं सगळेजण अगदी आनंदाने येतात आणि तीच सर्व्हिस यांच्याकडनं मिळणार आहे. आणि असं म्हणतात की सिर्फ नाम ही काफी आहे, तसं हॅवेल्स हे खरंच नावच अगदी संपूर्ण परिपूर्णतेचं नाव आहे आणि यांना मी मनापासनं शुभेच्छा देत आहे.
काय सांगाल, आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक नवीन काहीतरी इलेक्ट्रिकल शॉप ओपन झालेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हं. हे शॉप औरंगाबादमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिलंच असं शॉप आहे की जिथं हॅवेलची सगळी रेंज तुम्हाला दिसेल.
क- इतर शॉपपेक्षा आपल्या शॉपचं वैशिष्ट्य काय राहणार आहे?
नाही, वेगळ्या वेगळ्या टाईपचे तुम्हाला तुमच्या होम ऑटोमेशनपासून तर सगळ्याच गोष्टी तुम्हाला भेटतील इथं बघायला.
रेट वगैरे कशा असतात?
रेट कॉम्पिटेटिव्ह असतील.
काय शुभेच्छा देणार तुम्ही तुमच्या दोन शब्दात? संभाजीनगरमध्ये आपला एक नवीन इलेक्ट्रिक शॉप ओपन झालं आहे इलेक्ट्रॉनिक्स. काय सांगाल सर, काय आपल्या शॉपचं वैशिष्ट्य काय राहणार?
छत्रपती संभाजीनगरमध्ये Havells Galaxy exclusive Havells showroom open केलेला आहे. तिथंच हॅवल्सचे सगळे प्रोडक्ट एका रूफखाली तुम्हाला बघायला मिळतील. एक्सपिरियन्स करता येईल, टच फील करता येईल तुम्हाला आणि हॅवल्सची पूर्ण प्रोडक्ट रेंज तिथे डिस्प्ले केलेले आहे.
आपल्याकडं काही फायनान्स सुविधा उपलब्ध आहेत का? Bajaj card, E M I card, credit card असं काही?
हो, बजाज फायनान्स लिमिटेडचे फायनान्स सुविधा उपलब्ध आहे.
आपल्याकडचे जे प्रोडक्ट आहेत ते कोणत्या कोणत्या प्रकारचे आणि कोण्या कोण्या कंपनीचे आहेत?
ओनली हॅवल्स हॅवल्सचे प्रोडक्ट आहे, बाकी कोणत्याही कंपनीचे प्रोडक्ट नाही. हॅवल्समध्ये जेवढे प्रोडक्ट मिळतील तेवढे सगळे अवेलेबल आहेत.
ग्राहकांसाठी, छत्रपती संभाजीनगरच्या ग्राहकांना तुम्ही काय आवाहन करणार आजच्या उद्घाटन प्रसंगी?
की त्यांनी एकदा यावं आणि इथं आम्हाला भेट द्यावी आमच्या शॉपला आणि इथं फील करावं की अजून असं शॉप संभाजीनगरमध्ये नाही आहे. ते आम्ही क कन्सेप्ट नवीन काढला आहे की तिथं त्यांनी येऊन त्या प्रोडक्टचा फील किंवा लाईव्ह डेमो इथं आहे, त्यांनी तो फील केला पाहिजे, तर जेणेकरून त्यांच्या लक्षात येईल की इलेक्ट्रिकलमध्ये जे चेंजेस येतात आहे की लोकांना लायटिंगमध्ये, फॅनमध्ये, अप्लायन्सेसमध्ये आमच्याकडे न्यू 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 व्हरायटी आहे, न्यू न्यू रेंज आहे, ते लोकांना इथे फील करण्याचा एक आमचा प्रयत्न आहे. लोकांनी ते केला पाहिजे.
या प्रोडक्ट जे ग- घेऊन जातात कस्टमर, त्यांना काही वॉरंटी वगैरे भेटतं का आपल्याकडे? कंपनीची जी वॉरंटी आहे, सर्व्हिस सेंटर?
हां, त्याला वॉरंटी आहे. वेगवेगळ्या प्रोडक्टला वेगवेगळी वॉरंटी आहे. काहीला दोन वर्ष आहे, काहीला एक वर्ष आहे, काहीला तीन वर्ष पण आहे, काही सात वर्ष पण आहे. Depend on different different product, वेगवेगळ्या प्रोडक्टला आहे.
आता नवीन छत्रपती संभाजीनगर खूप वाढत आहे आणि काही कंस्ट्रक्शनचे मोठे मोठे बिल्डर्स काम करतायत, त्यांच्यासाठी काही आपल्याकडं जास्त क्वांटिटी घेतली तर काही होलसेल वगैरे पण आहे का?
ते अकॉर्डिंगली आम्ही काय करणार आहे, कस्टमर टू कस्टमर व्हॅरी करणार आहे, depend on quantity and rates. त्या हिशोबाने आम्ही ते डिपेंड सिच्युएशनवर डिपेंड आहे.
आपली कितवी शाखा आहे?
ही पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये एक तरी म्हटलं तर एक पन्नास एक शाखा आमच्या झालेल्या आहे.
ऑनलाईन ऑर्डर वगैरे स्वीकारू शकता?
हो, ऑनलाईन वगैरे पण आहे.
आपलं नाव सांगा सर.
माझं नाव आशिष छाबडा.
आणि इथला पत्ता आणि ॲड्रेस,
मधुसूदन बजाज. <clears throat> उस्मा केशर स्मृती, उस्मानपुरा, अपोजिट मित्रमंडळ हाऊसिंग सोसायटी, पवन गॅस एजन्सीजवळ, भाजीबाईवाला पुतळा रोडवर.
कॉन्टॅक्ट नंबर वगैरे.
Contact number nine one seven double five two four three nine five.